शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येत्या बुधवारपासून 2000 रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी एक पोस्टर जारी करण्यात आलेला आहे. इथं म्हटलं आहे की 9 करोड PM किसान लाभार्थियों को 16वीं किस्त का हस्तांतरण और किसानों के साथ संवाद 28 फरवरी 2024 दोपहर 12 बजे. म्हणजे दुपारी 12 वाजता 28 तारखेला थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 16वा हप्ता जमा होणार आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांनी आधी PM किसान योजनेचा लाभ उचललेला आहे, अशा शेतकऱ्यांना सुद्धा आता या ठिकाणी PM किसान योजनेचा 16वा हप्ता मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी PM किसान योजनेची eKYC केलेला आहे, अशा शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी PM किसान योजनेचा 16वा हप्ता हा 28 फेब्रुवारी 2024 रोजी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.